जय श्रीकृष्ण. नित्य ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी माऊलींनी लिहिली. लिहिली का सांगितली? माऊलींनी सांगितली. गीतार्थ संस्कृत मराठीतून केला. लिहिली सच्चिदानंद बाबांनी. संतांचं चरण किती श्रेष्ठ आहे हे ह्याच्यातून दाखवून दिलं. पतिव्रता स्त्री, तिचे पती चितेवर आहेत, माऊलीच्या दर्शनाला गेले. दर्शन घेतलं, माऊलीने सांगितलं सौभाग्यवती भव. हा आशीर्वाद या जन्मातला की पुढच्या? याच जन्मातला आहे बाई. असं म्हणल्यावर माझा पती चितेवर आहे माऊली. माऊली म्हणले चला बाई, मी जिवंत करतो. माऊली गेले आणि सांगितलं उठा सच्चिदानंद बाबा, तुमचं कार्य राहिलेलं आहे, तुम्हाला ज्ञानेश्वरी लिहायची आहे. सच्चिदानंद बाबा ताडकन उठून बसले. बाईला सांगितलं, बाई आता ते तुमचे राहिले नाही, ते आमचे झालेले आहेत. बाईने स्वीकारलं, बाई निघून गेली. त्याच सच्चिदानंद बाबानं ज्ञानेश्वरी लिहिली. म्हणून तर म्हणतात संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाई. त्याच्यानंतर ज्ञानेश्वरीला सुरुवात केलेली आहे. आता ज्ञानेश्वरीला सुरुवात करूया. तव श्री गुरु म्हणती राही, हे तुझ बोलावे न लगे काही, आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगा. मग माऊलींनी सांगितलं होतं मागच्या ओवीत का माझे श्री गुरु निवृत्तीनाथ आहेत, त्यांच्याच प्रेरणेमुळे मी हे बोलत आहे. मग निवृत्तीनाथ काय म्हणतात ऐका. ज्ञाना कशाला चेष्टा करतो रे माझी, चल आता गप्प बस आणि ह्या ओवीकडे, ह्या आपल्या ज्ञानेश्वरीकडे लक्ष दे. आणि तुला काय सांगायची गरज आहे रे, तू सहजपणे बोलू शकतोस, तू सहज संस्कृत अर्थ मराठीतून करू शकतोस ज्ञाना, मला खात्री आहे. म्हणून तू आता ह्या ग्रंथाकडे लक्ष दे ज्ञाना. या बोला निवृत्ती दासू, पाहुणे परम उल्हासू, म्हणे परियसा मना अवकाशू देवोनिया. निवृत्ती दादा तसं बोलल्यावर निवृत्ती दासू म्हणजे निवृत्तीचे दास कोण? ज्ञानेश्वर माऊली. त्यांना एवढा आनंद वाटला का माझे दादा मला अवधान देतात.
मला बोलतं करतात. म्हणून त्यांनी एवढं उल्हासाने आता लिहायला म्हणजे सांगायला सुरुवात केलेली आहे. आणि सगळ्यांना सांगतात का आता तुम्ही मनाला अवकाश द्या, म्हणजे मनाला, तुमच्या मनाला तुम्ही वेळ द्या आणि लक्ष देऊन हा ग्रंथ आपण आता श्रवण करा, वाचन करा, असं माऊली सांगतात. आता पुढे बघा कशी मज्जा आहे. आता धृतराष्ट्र संजयाला काय विचारतात हे आपण पुढच्या ओवीमध्ये ऐकणार आहोत. रामकृष्ण हरी.